नमस्कार, Shri Swami Samarth. Joyful journey with वंदितामध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज मी माझ्या मैत्रिणीकडे रेसिपी करायला आलेली आहे. रेसिपी करायला पेक्षा मी रेसिपी शिकायला येते. तर आजची रेसिपी खरंच ना खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण तिने मला सांगितलं ती रेसिपी फक्त आमच्या इथेच बनते. आणि ना मी पहिला आपण सिरियल बघायचो माझ्या नवऱ्याची बायको, त्याच्यामध्ये ती नेहमी ती रेसिपीचं नाव यायचं आणि मला तेव्हा असं वाटायचं कधी खायला मिळेल, पण तो योग काय आला नव्हता. तर तिच्या निमित्ताने तो योग येणार आहे. ती मैत्रीण कोण आहे आणि ती काय रेसिपी असणार आहे तुम्हाला तीच सांगेल. तर तेजू ये. तर
नमस्कार, माझं नाव तेजस्विनी रोहित कवळे आणि आज आपण बनवणार आहे विदर्भाची स्पेशल सांबारवडी, म्हणजे कोथिंबीर वडी.
सांबार वडी, कोथिंबीर वडी. आणि मला तिने सांगितल्यापासून असं वाटत होतं की मी कधी, म्हणजे कारण ती सिरियल पासून ना बघत होतो आम्ही, ती सारखी सांबार वडी सांबार वडी बोलायची. तर ती काय आहे ते मी आज बघणार आहे, तिच्याकडे शिकणार आहे ती कशी करते ते. सो चला आता. आणि सगळ्यात मेन पॉईंट, ही रेसिपी नागपूरची आहे तिने सांगितलं. तू ही रेसिपी कोणाकडनं शिकली, आईकडनं का सासूबाईंकडनं?
ही रेसिपी माझ्या सासूबाईंची आहे.
अरे वा, तर आज होणार आहे सासूबाईंची रेसिपी. तर आता आम्ही रेसिपी करायला जातो आणि आता व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कारण तुम्ही पण ही सांबार वडी शिकून घ्या. चला. ऍक्च्युली मला हा प्रश्न आणि मला कधीपासून खूप उत्सुकता लागली, कारण कोथिंबीरीची वडी बनवायची आणि साहित्य असं थोडंसं वेगळं दिसतंय, पण जसं की तिने सांगितलं की नागपूरची स्पेशालिटी आहे, तर मला बघायला खरी यावेळी खरंच जास्त इंटरेस्ट आलेला आहे. <laughs> तर चला आता आपण सुरुवात करू रेसिपीला. ओके चला.
आणि याला सांबार ऍक्च्युली नागपूर साईडला कोथिंबीरला सांबार बोलतात, त्यामुळे त्याला सांबारवडी, कोथिंबीर वडी, येस, आम्ही सांबारवडी बोलतो.
कोथिंबीर तुम्ही सांबार वडी म्हणत असाल ना? हा, तर चला आपण सांबार वडी बनवूया. <laughs>
पहिले आपण कोथिंबीर घेतली आहे, त्याला आपण रात्रीच वॉश करून ड्राय करायला ठेवली आणि सकाळी चिरून घेतली आहे.
ओके.
शेंगदाण्याचं कूट, किसमिस, काजू, सुख खोबरं, मिरचीची आपण हे करून ग्राइंड करून ठेवलाय, ओला कांदा, साखर, लिंबू आणि तिळाचं भाजून आपण कूट करून ठेवलं, आणि चारोळी आणि अद्रक लसूण पेस्ट.
कूट कर. Okay okay. अद्रक लसूण पेस्ट.
येस, आणि मैदा.
ओके. मैदा वापरायचा आपल्याला.
येस, मैदा वापरायचा आपल्याला पातीसाठी.
ओके
आणि हे मसाले जिरा, मोहरी, तिखट, हळद आणि काळा मसाला जो सावजी मसाला आहे नागपूर स्टाईलचा.
ओके, तो मसाला पाहिजे म्हणजे आम्हाला हे करायचं असेल तर.
हो, थोडा तरी पाहिजे.
<laughs>
तर फर्स्ट आपण मैदा भिजवून घेऊया. त्याला आपण एक 2-3 वाटी घ्यायचं आहे.
ओके.
आपण या वाटीनी हे 2 वाटी घेतलेलं आहे.
हा, त्या वाटीच्या मापाने आपण 2 वाटी तिने मैदा घेतलाय, बरोबर?
हो, याच्यात आपण थोडंसं तिखट टाकून घेऊ, थोडं हळद कलर येण्यासाठी आणि थोडं टेस्ट पण इम्प्रूव्ह होते, आणि मीठ, चवीसाठी मीठ.
ओके. हा, चवीसाठी मीठ टाकायचंय.
हो, मी तेल गरम करायला ठेवलंय. आता आपल्याला मोहन टाकायचं आहे याच्यात. आपण आता मोहन टाकणार आहे
किती मोहन टाकायचं आपल्याला तरी पण?
एक अशा चम्मचनी 1 स्पून, किंवा जर छोटा चम्मच असला तर 2 स्पून वगैरे असं एवढं मोहन जाईल.
हा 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 ओके ओके. म्हणजे 2 वाटीला तिने अर्धी पळी टाकलेलं आहे, बरोबर?
हो, एवढं टाक.
छोटी वाली.
आणि आपण याला मिक्स करू.
मोहन असं ना सगळीकडे लागलं पाहिजे, जेव्हा आपण मोहन घालतो तेव्हा ना ते पूर्ण स्प्रेड झालं पाहिजे.
लागलं पण पाहिजे आणि मोहन टाकल्यावरच ते खुसखुशीत होतं एकदम एकदम.
हा. नागपूरला पण तिखट खातात का?
हा,
तिखट खातात नागपूरला पण?
तिखट मसाला खूप खातात.
खानदेशवाले, नागपूरवाले जास्त ते तुमची मिरची ती मला वाटतं वेगळी असते. ऍक्च्युली आम्ही पण आगरी लोक तिखट खातो, पण आमच्या मिरचीचं थोडंसं असं वेगळं आहे तुमचं.
हो, आणि मसाला पण चेंज राहतो.
हा, तुम्ही कांदा लसूण, तुमची तर सावजी मसाला आहे ना?
सावजी मसाला. आणि हो, मोस्टली तिकडे माझ्या गावाकडे एक भिवापूर म्हणून आहे, भिवापुरी मिरची, ती खूप फेमस आहे.
नागपूरवाल्यांचा सावजी मसाला आहे. अच्छा. नाही, मग तुम्ही जेवणात पण सावजी मसाला वापरता रोजचा की रोजचा मिरची?
डिपेंड्स, ग्रेव्हीची भाजी असेल तर सावजी मसाला, आणि जर सुकी भाजी असेल तर मोस्टली नाही टाकत.
अच्छा, मग म्हणून कुठला वापरता?
नॉर्मल धनेपूड वगैरे असं मसाला.
असं. आमचा आगरी मसाला वेगळाच असतो, त्याच्यामध्ये गरम मसाला पण असतो, म्हणजे कळलं का?
हम्म. अच्छा.
आम्ही सगळ्यांना तो एकच मसाला वापरतो, त्या सगळे मसाले सगळे एकच असतो, म्हणजे तो आम्ही मिरची पावडर नाही वापरत आम्ही.
हा हा हा. अच्छा, आम्ही मिरची पावडर यूज करतो. याच्यात मोस्टली आपण बेसन पण टाकू शकतो, पण मी मैदा घेतलाय. आणि टेक्स्चर म्हणजे असं पाहिजे, खूप असं टेक्स्चर असं पाहिजे.
ओके, बघू जरा, दाखवा आम्हाला. म्हणजे एकदम असं प्लेन नाही झालंय ते, थोडंसं जाडसर असं तिने हे केलंय मला
हा, असं. हा, जाडसर आणि थोडस जास्त पाणी नाही टाकायचं, खूप असं जाड जाड घट्ट मळायचं आहे.
जाड मळायचं, जाड मळायचं, घट्ट मळायचं ते ऍक्च्युली. हा,
आता आपण याला रेस्ट करायला ठेवू एक 20 मिनिट्स वगैरे, तेव्हापर्यंत आपण बाकीची तयारी करू.
बाकीची तयारी करूया.
फर्स्ट आपण याच्यात थोडंसं ऑइल घेऊ, एक 2 चम्मच, 2 स्पून वगैरे घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं.
ओके,
आणि याला मीडियम फ्लेमवर, खूप कमी पण नाही, खूप जास्त पण नाही, नाही तर सारण जळून जाईल ना.
जास्त पण नाही. बरोबर,
त्यामुळे आपण मीडियम हीटवर त्याला गरम करू.
गरम कर.
जिरा टाकायचा.
ओके. हम्म.
राई जिरे टाकलं आपण पहिला.
येस, राई जिरा. आता कांद्याची काप.
ओके, त्याच्यावर कांद्याची पात टाकायची.
येस,
नागपूरवाल्याचा तडका वेगळा आहे.
तडकेवाले आहेत नागपूरवाले.
तडका आहे. पण इंटरेस्टिंग आहे यार, प्रत्येकाचं खूप वेगवेगळं असतं ना. खरंच खूप छान आहे आपलं इंडियन.
आता मिरची टाकायची.
ही ठेचून घेतलीस तू मिरची?
हा, मिक्सर मध्ये थोडा एक मिनिट ठेचून.
हा, म्हणजे तेच क्रश करून घेतलं. हा, किती मिरच्या घेतल्या तू आता या?
एक मी 6 मिरच्या घेतल्या.
6 मिरच्या घेतल्यात. ते मिरची आपण आवडीनुसार कमी जास्त करू शकतो ना?
हो, आवडीनुसार तुम्हाला कमी जास्त पाहिजे. थोडं 1 स्पून आपण जिंजर गार्लिक पेस्ट टाकायची.
हम्म
त्याला होऊ द्यायचं आहे, कच्चं नाही ठेवायचं आहे.
हम्म बरोबर, तो कच्चा वास गेला पाहिजे.
वास लागतो. छान परतवायचे आहेत. आपण याच्यात थोडं तिखट टाकून घेऊया.
म्हणजे मिरची पावडर.
मिरची पावडर, हा थोडं मिरची पावडर, एक थोडं हळद
हम्म. हळद, ओके.
आणि हा स्पेशल नागपुरी मसाला,
सावजी मसाला,
सावजी मसाला,
काळा मसाला असतो ना हा?
येस, काळा,
हम्म.
आणि चवीपुरतं मीठ. एवढं आपण एक कपभर सुकं खोबरं घेतलंय, एवढं हे टाकून घ्यायचं.
अच्छा, ह्याला सुकं खोबरंच वापरायचंय का?
येस, सुकं खोबरं. आणि हे एक 2-3 मिनिटं परतवून घ्यायचंय प्रॉपरली.
अच्छा, हा. काही रेसिपीला ऑप्शन नसतं, तर तशाच घ्यायचं, तेच सामान घ्यायचं असतं ना.
येस,
आता हे मस्त परतून घेतोय आम्ही.
आपला
ऍक्च्युली ती ना ते खोबरं परतते ना तर खूप छान स्मेल सुटलाय, कारण याच्यामध्ये सगळं आलं लसूण पेस्ट आपण वगैरे टाकले आहे ना.
आता काजूचे काप टाकूया आपण.
अच्छा,
हे पण 1 कप,
एक कप.
1 कप.
एकदम स्पायसी आणि रिच रेसिपी होणार आहे आपली, बरोबर ना?
येस, चारोळी टाकणार आहे आपण.
ओके.
आपण मनुका, आणि याला एक 5 मिनिटं होऊ द्यायचं.
मनुका.
आता आपण भाजलेलं शेंगदाण्याचं कूट टाकायचंय, पण हे खूप बारीक नाही करायचं, जाडसर, हाताखाली आलं पाहिजे.
अच्छा, हा, जाड हाताखाली असं आलं पाहिजे असं काय, करेक्ट.
याला पण 5 मिनिटं परतवून.
म्हणजे असा सुगंध छान सुटलाय, ते छान असं परतलं जातंय. खरंच मी आता हे नाही करू शकत आहे, खरंच खूप सुंदर येतोय स्मेल.
याच्यात आपण थोडं भाजलेल्या तिळाचं कूट टाकायचं आहे.
ओके
पण इंडियात आपण याच्यात खसखस ऍड करतो, पण इथं ऑप्शन नसल्यामुळे आपण हे टाकतो.
Okay okay. आमच्या सुगरणींना असं इथे काय नाही भेटत तर बदली दुसरं काहीतरी शोधतातच, अशी रेसिपी सोडत नाही. आतापर्यंतचा मला अनुभव आलाय.
याच्यात आपण लेमन टाकायचं आहे.
सगळ्या चवी अशा एकत्र आल्या त्याच्यामध्ये, आंबट, गोड, तिखट सर्व.
येस, तिखट सगळं.
आता हे असं झालंय बघा.
आणि याच्यात आपल्याला याच्यात एक 1 टीस्पून शुगर ऍड करायची, बॅलन्स करायसाठी पटकन.
ओके. बरोबर. आंबट झालं, तिखट झालं, गोड झालं, सगळं झालंय.
आता आपला मेन इन्ग्रेडियंट आहे कोथिंबीर, ती ऍड करायची शेवटी.
कोथिंबीर, येस, भरपूर कोथिंबीर घेतली तिने.
6 जुड्या टाकल्या त्याच्यात.
6 जुड्या. हा, म्हणजे आमच्या इकडे 6 जुड्या छोट्या असतात ना आपल्या इथे, म्हणजे मीडियम तरी पण, म्हणजे काय इंडियाला जुड्या म्हणजे अशा त्या मोठ्या मोठ्या असतात.
हा, आपल्या येस मीडियम. त्या मे बी 2 वगैरे, 2 3 3 पण इनफ आहे.
हा, 2 वगैरे. हा हा, असं छान एकजीव करून घ्यायचे.
1-2 मिनिटं आपण याला वाफ द्यायची,
ओके ओके.
सॉफ्ट व्हायचं. आपलं सारण रेडी झालंय आता.
हे बघा, हे आता हे असं झालेलं आहे टेक्स्चर. ते सारण मी टेस्ट केलं आहे आता आधीच, म्हणजे थोडंसं बघायला, म्हणजे चवी सगळ्या कशा पडल्यात की नाही व्यवस्थित, तर तेच मला तर ते नुसतं तेच खाऊस वाटतंय आता. ती होईपर्यंत, ती बनेपर्यंत मला असं वाटतं पटापट पटापट बनव आणि दे मला टेस्ट करायला, इतकं ते छान झालेलं आहे.
आता आपण पाती बनवून घेऊया.
तिने काय लाटून घेतले पाती.
पाती लाटली, त्याच्यात हा सारण भरायचं,
अच्छा, हो दाखव कसं करतो आम्ही व्यवस्थित. हा, अच्छा,
ठीक आहे. आणि मग ह्याला असं पाण्याने हे करायचं.
हे सारण असं भरले आणि पाण्याने साईडला पाणी लावायचं. अच्छा, चिटकवण्यासाठी ना.
येस,
हे खरंच सुगरणीचं काम आहे बाबा. ओके.
असं पाऊच बनवायचा.
मस्त मस्त पाऊच बनवायचं हे असं. हे बघा, अशी ही दुसरी पुरी पण तिने लाटलेली आहे. ती पात म्हणते, तुमच्याकडे पाती म्हणतात का?
हो,
Okay okay.
अजून एकदा दाखवतो. हे असं छान सारण भरायचं कर. नाजूक हाताने हे कामं आहेत.
हो.
ऍक्च्युली खरंच आहे, ही गोष्टी जर टेस्टी गोष्टी खायच्या असतील ना तर आपल्याला हे एवढी मेहनत केलीच पाहिजे. असंच थोडी ना मिळते. असं बंद, असं पॉकेट बंद करायचं.
येस. हो, आता मी तळून घेते.
मग आता आपण आणि मग गॅस कसा ठेवायचा?
मीडियम.
अच्छा,
तर आपल्याला आता हे काढून घ्यायचं.
चला आता आम्ही सर्व तळून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो.
हे आपले आता तळून झालं आहे सांबार वडी. आता आपण सर्व करूया वंदिताला.
ओके, चला चला. तर नागपूरची सांबार वडी म्हणजे आणि तिच्या सासूबाईंची रेसिपी तिने छान <laughs> सक्सेसफुली पार पाडले. आणि खरंच म्हणजे मनापासून सांगायचं झालं तर ती रेसिपी करणं खूप म्हणजे लगेच काम नाही, त्याला प्रत्येक गोष्ट अशी सगळ्या गोष्टी व्यवस्थित तिने सगळ्या कालच तयारी करून ठेवली होती आणि मेहनत आहे त्यावर. म्हणजे जर एवढा चांगला पदार्थ बनणार असेल तर मेहनत आहे.
मेहनत आहे.
तर खरंच त्यासाठी तिचे खूप आभार आहे आणि मनापासून thank you. कारण तिने लगेच असं मला म्हणाले की मी आमच्या साईडची नागपूरची वडी बनवेन म्हणून, नागपूरची सांबार वडी बनवेन म्हणून.
सांबार वडी.
तर खरंच त्यासाठी खूप ह्या प्रेमासाठी खरंच तिचे आभार आहे. आणि माझ्याकडनं छोटीशी गिफ्ट म्हणजे रोजच्या वापरातली.
Thank you so much. Yes, thank you so much.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे नागपूरचे अजून रेसिपी आपल्याला येणार आहेत नॉनव्हेजच्या पण.
हो, व्हेरी सून. म्हणजे तू खूप इन्स्पायर केलं मला की तेजू कर वगैरे असं, त्याच्यामुळे मी तुझे आभार मानते सिरियसली.
हा, म्हणजे कॅमेरा समोर यायला कॅमेरा शाय आहे, करू शकतो ना आपण, एवढी छान रेसिपी येते तर मग करू शकतो.
मी कॅमेरा शाय आहे, पण तिने मला इन्स्पायर केलं की तेजू कर, you can do it. Yes.
तर आता वेळ आलेली आहे, कधीपासून ते स्मेल वगैरे इतका छान होता, तर आता वेळ आलेली आहे रेसिपी टेस्ट करायची. तर आज ती टेस्ट करणार नाही कारण तिचा उपवास आहे, सो आज मी एकटीच टेस्ट करणार आहे.
आवडली ना?
खूप छान झालं. हे वरचं कोटिंग पण खुसखुशीत झालेलं आहे आणि ती बरोबर म्हणाली, तेव्हा तिने फक्त मैदाच यूज केला.
हो.
कधी कधी काही रेसिपी मैद्याच्याच म्हणजे त्या व्यवस्थित होतात, त्याच्यामध्ये बेसन घातलं की थोडंसं ते नरम होऊ शकतं.
चांगल्या पडतात. हो. हो.
आणि आतलं सारण तर मी मगाशीच सांगितलं, ते खूप छान झालं होतं. आणि मी ही वडी पहिल्यांदा खाल्ले तर खरंच मला एवढ्या वर्षापासून खायची होती आणि खरंच त्याच्यासाठी खरंच thank you त्याची, कधीपासून मला ही खायची होती. तर ना वेळ लागतो, पण एवढी छान रेसिपी खायची असेल तर खरंच तेवढं केलं पाहिजे. आणि हे सुगरणीचंच काम आहे ही रेसिपी म्हणजे. तर खरंच खूप छान रेसिपी झाली, नक्की करून बघा. आणि आता ही छान रेसिपी आपल्या सुगरणीने केलेलीच आहे, त्याच्यामुळे ती छान नाव पण घेणार आहे. <laughs> तर नावामध्ये तिला मी सांगितलं की नागपूरचं नाव आलं पाहिजे, रेसिपीचं नाव आलं पाहिजे आणि ऑफकोर्स नवऱ्याचं नाव आलं पाहिजे.
घेणार आहे.
<laughs> टास्क आहे, टास्क.
टास्क आहे. ठीक आहे. नागपूरच्या खाद्यसंस्कृतीला सांबारवडीची शान, रोहित रावांचे नाव घेते, सासूबाईंनी शिकवलेली रेसिपी फारच छान.
अरे वा वा वा, सासूबाई पण खुश आहेत आज. आणि तिच्या सासूबाईंना पण thank you.
त्या खूप सुगरण आहेत खरंच, खूप छान.
सुगरण त्या आल्या, आपण त्यांची पण करूया.
शुअर.
तर अशा छान छान रेसिपींसाठी आणि छान आमच्या सुगरणींना भेटण्यासाठी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा.
आणि वंदिताला फॉलो करा.
Okay, thank you so much. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Shri Swami Samarth. Bye bye.
Bye.